अगं लय बहिणीचं बी केलवण, केलवण गं, लय बहिणीचं बी केलवण.
लायब्ररी.
त्या मंदाबाईने शंभर रुपये सोडले.
बारा
सांग ना गेलं, हिचं काय नाव आहे?
उज्ज्वला.
उज्ज्वला बाई, तुला काय गरज होती का? मग माशा उठून दिल्या. आता आई सांग ना, उज्ज्वला बाईला कसं बाई
या उज्ज्वला ताईला सांग कसा
जेजुरीच्या वाटा ग
बाई गा बाई.
उज्ज्वला झाली ग पाट्याने बाई, गयानं पाट्याने. बाई झाली ग पाट्याने बाई, गयानं पाट्याने. बाई झाली ग पाट्याने बाई, गयानं पाट्याने.
बाई झाली
आपल्या
जेजुरीच्या वाटा ग
हा पाठव होता नवा जनरल पाठव नवा आपल्याला नवा जो आपला गाडी.
घ्या ना दोनशे आता काला भाव द्यायचा ऐकून घ्या.
उज्ज्वला बाई झाली ग पाट्याने बाई, वांग्याच्या झाडा खाली ग. पुढं बस.
बाई हा ग मुकाट्याना बाई गया बाई
बाई अगं मुकाट्याने मुकाट्याने गयानं.
बाई हा ग मुकाट्याना बाई गया बाई.
अगं मी पाहुणा तुझ्या सत्वाला बरोबर वजमान काय येणार आहे?
पाहिजे.
जर कधी सातवीला मिरगारांनी ना पाऊस पडला, सात घरच्या सवासणी तुझी हल्ली कुंकाला पूजा करणार.
अशा वरमानी ह्या राजा तुला मानी लोकांना
निगार झाला दगडी झाला, अरे अरे झाला रे गरजेला.
राया रामा रामा दिरा दी रामा दिरा दिरा दी दी दी
एका राजा उगवला,
कानाच्या चौकमाला राया रामा राया दिरा दी रामा दिरा दिरा दी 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 दी
एका मुसळा सारख्या दारा गागरी,
राया रामा रामा दिरा दी रामा दिरा दिरा दी दी दी
एका मुसळा सारख्या दारा रे गागरी.
दी राया रामा राया दिर्या दिर्या रामा दिर्या दिर्या दी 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 दी.
आता पाऊस पडिना, पाऊस रे
राया हरी राम राया दिर्या दिर्या रामा दिर्या दिर्या दी.
पुरा करा रे गंगेला, गंगेला रे. अरे करा रे गंगेला रे, अरे माझ्या देवा खंडोबा राया रे, देवा आली गडी.
चैत्र महिन्याचा कडक उन्हाळा, दगडाची होती लाई लाई, गंग्यावरून थैथ्या नाचू लागला.
पाणी नाही मिळत पिण्याला, महापुराला करा गंगेला.
रस्ता मिळाला देवाला जाण्याला.
देव गेला रे तरे तो मुळशोच्याला ऐका देव पळत राहणार.
देव त्या पळसाच्या रानाला गेले, रामराम त्या पळसाला करू लागले.
वाचा फुटली पळत राजाला.
दक्षिणातून आलो कोकणामध्ये, पळसाला तिसरं पान सोडून चौथं पान फुटलं नाही.
हो नाही.
काहीतरी वगबांध्या या पळसाला.
अरे बाबा श्रावण म्हणाला सरत्या मुशाला पुसन येणार, पोळ्याचा बीज कातून येणार तुझ्या रानाला. हल्दी कुंकाला तुझी पूजा करणार, तुझं मूळ काढून घरी नेणार, ठासून टुसून चवर बनवणार, पहिला मान देणार नंदीच्या शिंगाला, दुसरा मान देणार मारवाती मंदिराला, मान दिला गांधी गुंगराला, देवाला तीन पानं घेतले, देवाले कराबाई.
बर बर हिला हो कराबाईला दिगदी.
त्या तीन पानाच्या तीन तुरून तयार केले.
त्या पळसाच्या पानाचे तीन द्रोण तयार केले.
पहिला भरला कुंकवाचा बांधवला तुळजापुराला, दुसरा भरला भंडाराने गेला ओवळू कराबाई.
बर माझ्या मल्हाराची आई, मल्हाराची आई,
माझ्या मल्हाराची आई, खंडोबाची आई.
पहिला डवाना कशाचा, डवाना कशाचा,
पहिला देवर कशाचा, डावून कशाचा.
डवना हळदी कुकाचा, हळदी कुकाचा,
डवना हळदी कुंकाचा, हळदी कुंकाचा,
वळ वळ कराबाई, वळ कराबाई,
ववळ ववळ करा बाई, ववळ करा बाई.
माझ्या मल्हाराची आई ग, मल्हाराची आई.
माझ्या मल्हाराची आई, मल्हाराची आई.
दुसरा डवाना कशाचा, डवाना कशाचा,
दुसरा डवाना कशाचा, डवाना कशाचा,
डवला बेल भंडाराचा, बेल भंडाराचा,
डवना वेल भंडाऱ्याचा, वेल भंडाऱ्याचा,
वळ वळ कराबाई ग, वळ कराबाई,
ववळ ववळ करा बाई, ववळ करा बाई.
माझ्या मल्हाराची आई ग, मल्हाराची आई.
माझ्या मल्हाराची आई ग, मल्हाराची आई.
तिसरा डवाना कशाचा, डवाना कशाचा,
तिसरा डवना कशाचा, डवना कशाचा,
गवना चोळी पातळाचा, चोळी पातळाचा,
डवना चोळे पातळाचा, चोळे पातळाचा.
ववळ ववळ करा बाई ग, ववळ करा बाई.
ववळ ववळ करा बाई ग, ववळ करा बाई.
त्या टायमाला देवाला करा बाई ववाळी, देवाला रस्ता झाला जाण्याला.
देव गेले रे चंदनपुरी.
ऐका त्या टायमाला देव गेले दिव्याच्या घाटाला, सहा महिन्याच्या अंधारी रात्र पडली देवाला.
हा
देवताल्या उजाड्याचा सोयरा ऐका त्या तुळजापुराला.
बोललं करू लागले बहिणीला, ऐकलं का बाई?
ये तुळजापूरच्या बाई,
अगं तुझी ड्युटी कुठली दे बाई मला.
माझी ड्युटी बुद्धी तुला देणार. चैत्र पौर्णिमेची यात्रा आणि माझ्या दर्शनाला भक्तजन येणार.
बर जागा बाई,
त्यांच्या हातामध्ये काय द्यायचं? लवहराच्या गल्लीला
मध्ये राखो
सव्वा हाताचा गज घ्यायचा, जायचं शिंप्याच्या गल्लीला,
बर सव्वा मीटर कपडा घ्यायचा,
टायटल द्यायचं नाही द्यायचे.
जाना बाई त्याच्या गल्लीला,
बाबुरावच्या घरचं जागरण होतं.
सव्वा किलो तेल घ्यायचा, त्याचा एक पोत तयार करायचा.
आणि तुझी यात्रा भागून घे बाई.
त्या टायमाला साडेतीन दिवसांना तुझी ड्युटी बुदली परत येणार.
हा पोताना बाई
भावना बहिणीची ड्युटी बुदली घेतली.
घेतली.
साडेतीन दिवसाच्या वायद्यावरती
हा
तर दिले तुम्ही हात राहिला.
हातात घ्या ना.
भावना बहिणीची ड्युटी बुदली घेतली. साडेतीन दिवसाच्या वायद्यावरती
देवा रे दिव्याच्या घाटाला
विस्तू नव्हता, काडी नव्हती, देवाला ड्युटी बुदली कशी पेटवली.
आणि यांना बंधारी बंधार घेतला, त्याला काच्या नावाने तबला तबला फेकून त्या ड्युटीवरती मारला.
उजेड झाला दिव्याच्या घाटाला, सहा महिन्याची देवाची अंधारी रात्र निघून गेली.
बहीण आणि भावाच्या भेटी राणी.
भेटीला
हो बोला,
बाबा साडेतीन दिवसाच्या वाद्यावर माझी ड्युटी बुद्धी आणली.
खरी गोष्ट आहे.
सहा महिन्याची तुमच्या अंधारी रात्र निघून गेली, पण अजून माझी ड्युटी बुद्धी परत गेली.
गेली जर कधी मी तुझी ड्युटी बुडली परत केली असती बाई,
बहीण भावाचा नाथ या जगामध्ये राहिला नसता.
म्हणून तुझी ड्युटी मी बुडली मी परत केली.
काहीतरी वनमध्ये बहिणीच्या ड्युटी बुदलीला
भक्तांनी येणार जेजुरीला पहिले जाणार करा बाई वरती
आंघोळ स्नान करणार कराबाईला, पहिला तरी आरतीचा मान देणार कराबाईला, उष्टा निवत जाणार जेजुरीच्या देवाला.
ड्युटी पेटून पेटून गडावरती जाणार,
घरी आल्यावर असा ड्युट्या गोंधळ घालणार,
उजव्या हाती तुझा गट मारणार,
डाव्या बाजूला खंडोबाचा घट मांडणार,
तुझ्या ड्युटीवरती सव्वा किलो तेल जळणार.
रात्रभर सव्वा किलो तेल जाणार. असा भगवान तुझ्या ड्युटी बुद्धीला दिलाय.
त्या भक्ताच्या हातून त्या ड्युटीवरती सव्वा किलो तेल जळलं, त्याच्यावरचं विघ्न टळलं.
तेल जळलं, वा वा,
ज्या भक्ताच्या हातून दारावरी लंगराची कडी तुट,
लंगराची कडी तुटाला.
हे बाई त्याची धर्माची दरिद्री पिंडाला.
असा वगमान बहिणीच्या ड्युटी बुद्धीला दिलाय.
हा
देव गेले संगमनेराला, वगमान दिला राजा होलमाला पहिली काठी होती राजा होलमाची जेजूरगडाला, दुसरी काठी होती रामा खैऱ्याची.
हा बर असं ना
पहिला वगमान राजा होलमाच्या काठीला दिला.
काठीला दिला बाई.
देव तिथून गेले मणे गावाला, यात्रा भरती चंपा षष्टीला मणे गावाला.
बर
बारा गाड्या वडण्याचा वगमान दिला दामू पाटलाच्या घराण्याला.
जगण्याला
देव तिथून गेले सिन्नर गावाला वायसीला.
वंदरी समाजाचा बाईला देवाला तांब्या भरून पाणी दिला पिण्याला.
वंजारी समाजाच्या बाईला देवाला तांब्या भरून पाणी दिलं.
पण त्या देवाने उपकार ठेवले नाही.
ऐका त्या सिन्नर गावाला वायसीला
श्रावण महिन्याला पिटुया मुशाला सरी येतो पोळ्याचा.
कोळ्याच्या सणाला.
पहिला वंजारी समाजाचा बहीण नवरदेव होणार, पार्वतीच्या मंदिराला गरका मारणार, नंतर इतर समाजाचे येणार.
वा वा. असा वगमा दिला सिन्नर गावाला वायसीला वंजारी लोकाला.
हो
देव तिथून गेल्या ढग्याच्या डोंगराला, घोड्याच्या पावता वाटल्या ढग्याच्या डोंगराला.
डोंगराला
वर्षाचे वर्षाला यात्रा भरती ढग्याच्या डोंगराला.
बर
ढग्याचा डोंगर खाली उतरून देव निपाणी पिंपळगाव मार्गे देव चांदोरी गावाला दी, देव चांदोरी गावाला दी, देव भानूच्या लग्नाला दी, भानूच्या लग्नाला शेतकरी राजाला.
मार्गी आई बरी देव बालाजी, आई बरी देव बालाजी, आई बरी देव बालाजी, नाना ये दादी, नाना दादी, बाबूराव दादी.
म्हणून देव त्या चांदोरी गावात आले.
हा
कोणी करता चांदोरी, कोणी करता जेजुरी.
चांदीचे लोक जेजुरीला जाती नाही.
एक लिंग चांदोरी का एक लिंग जेजुरी.
जेजुरी
वगमधीला पार्टाला एका त्या चांदोरी गावाला.
ए पोरगा पुढं बाई
वर्षाची वर्षाला यात्रा चांदोरी गावात भरती.
हा बरं ठेवा रे का चांदीचा.
देव तेथून गेले ढग्या, देव गेले म्हणलं ओझर गावाला.
हो हो
आले बाणगंगाच्या तीराला ओझर गावाला.
उभ्या राजा बालगंगाच्या तीराला देवाचा घोडा विसू लागलाय.
वाचा फुटली देवाच्या घोड्याला.
काय बोलणं करतोय?
काहीतरी वगमान या ओझर गावामध्ये द्या.
अरे बाबा चंपाषष्ठीला यात्रा भरणाऱ्या अवदर गावामध्ये आठ दिवस तो अगोदर येणार,
बारा आठ दिवस गंग्यावरून येणार.
घरोघर मदत गाणार,
चंपाषष्ठीच्या दिवशी बारा गाड्या ओढणार ओझर गावाला.
गावातला गावी जाऊन तो गुप्त होणार.
आणि देव तिथून वडनेर गावाला गेले.
मुक्काम केला बाबा त्या बंधूंच्या घरी.
देवाच्या वडील बंधू भैरवनाथ हातात त्रिशूळ यात्रा भरती चैत्र पौर्णिमेला भैरवनाथाची.
हो
देव विसोळ मांडवळ मार्गे ढग्याच्या डोंगराला आले.
अरे बाई
देवाने आणकाई बारीला तहान लागली जेजुरीच्या देवाला.
ऐका नाग्या धीराला येळू येळू गसती.
आगनीच्या लाळा धुराच्या बंबाला सर्पाच्या लाळा गळत होती. टाक्या झिऱ्याला सर्व विसाचं पाणी होत.
प्रधान गेला नाग्या धीराला अंतनी कळाला वंदरच्या भैरवनाथाला
आणि बैरू सशाचं रूप धरलंय.
जबदारीला मारली,
झाली लवकर दिली रागाला गुरुच्या प्रधानाला.
हातावर दोन दगड घेतले, धावत पळत आले देवाजवळी.
देवा तुम्ही आता मला सोडा या बैरू सशाला. देवाला
हो बोला
देवा पाणी घेऊन येतो तो तुम्हाला पिण्याला.
पिण्यारी
या बैरू सशाला माझी झाडू लवडून दिली.
ए बैरू सशा इकडं बघ.
हा बरं हे मागून लावून राहिली.
कोण का लावी तर तुम्ही?
हा हा काय करू राहिली? हा
असा वगैरे त्या टायमाला दिलाय.
हो.
देवाला माणसाला गावोगावी देवमध्ये चाले, गावोगावी देवाच्या यात्रा भरती.
अरे देव गेला चंद्रपूरच्या शिवरायांची वरच्या धरून गेला देवानी.
आल्या चंद्रपूरच्या येसीच्या तोंडाला देव झाला ऐंशी वर्षाचा म्हातारा.
अरे चाकरी करू लागला बानूच्या घराला नऊ लक्ष गोंधळ घेतले, संकीर्ण गेला बोर कुंडाला.
देवाने नऊशे मेंढर मारले त्या टायमाला.
हा
मालेगावचा झाला रमजा खाटी धुळ्याचा गेला खरवडी काटा मटण विकू लागला गिरणा नदीला.
हा
सारणा माना नित्यनेमानी पाण्याला येत असतात.
मटण घेऊन आल्या बानू जवळी, बानू रड्या नाही नाही.
ऐकलं का म्हणलं नाना तात्या,
कोणी घ्या पंची कुराडी, कोणी घ्या लवंगी कांड्या.
जसे या बाबांनी माझ्या मेंढ्यांचे तुकडे केले तसे जाऊन बाबाचे तुकडे करायचे.
हो अंतर्ज्ञानी कळालं रे त्या बाबाला.
बाबाने हात भंडारी घातला काशा नावाने जपला तपला मेंढ्यांच्या गंगावरती मारला.
मेंढराचा जिवंत केले.
मेंढ्या करू लागले बोलू लागले नाना तात्याला.
हे नाना तात्या, तुमच्या बानुबाईला म्हणा मला वचन दिलं पाहिजे.
नाना काय
वचन देणार तुमची बानू?
हा
मला वचन दिलं नाही बाई. काय करा तुमच्या बानूला म्हणा त्या बाबाला जर कधी वचन दिलं तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करणार.
हा हा
हो
इच्छा पूर्ण लग्न करी.
तुमची बानू जर कधी माझ्याशी लग्नाला तयार झाली,
बाबा स्वप्नामध्ये गेला भानूच्या बाबाने खरा रूप दाखवला त्या बानूबाईला.
बानू बोलू लागली नाना तात्याला.
बाबा नसून मला जेजुरीचा मल्हारी हा मल्हारी दिसलाय. आनंद झाला माझ्या मनाला. बाबांनी खरं रूप दाखवलं, नऊशे मेंढर मारले परत जिवंत केले. बाबा
आता बानूच्या लग्नाची तयारी करायची.
उद्या जाईला मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावाय. उद्या जाईला मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावाय.
उद्या जाईल मी माझ्या गावा ग माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईल मी माझ्या गावा ग माझ्या अंगाला हळद लावा.
उद्या जाईला मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावाय. उद्या जाईला मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावाय.
उद्या जाईल मी माझ्या गावा ग माझ्या अंगाला हळद लावा. जाईल मी माझ्या गावा माझ्या अंगाला हळद.
अरे ज्ञानार माझ्या तात्यार,
नानार माझ्या तात्या रे,
ज्ञानार माझ्या तात्यार,
नानार माझ्या तात्या रे,
शेळ्या मेंढ्या वळार,
मेरे नीट वळा रे.
शेळ्या मेंढ्या वळार. उद्या मेंढीला जी माझ्या गावा, उद्या जाईना मी माझ्या गावा, उद्या जाईना मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा.
उद्या जाईल मी माझ्या गावा ग, माझ्या अंगाला हळद लावा. जाईल मी माझ्या गावा रे, माझ्या अंगाला हळद लावा.
उद्या जाईना मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. हा
ए काय?
अंगाला तात्या येता म्हणे. उद्या जाईल मी माझ्या गावा ग, माझ्या अंगाला.
अंगाला हळद लावा.
आता बानूच्या लग्नाची टिंडवर काढून आणली, आता काढून आणली बाबा तू हळद फोड.
तिथलं वर काढून आणा. हळद फोडावा तोडावा फोडावा तोडावा,
हळद बोलावा तोडावा, बोलावा तोडावा.
तुळशी दात्याने दळावा, दात्याने दळावा,
गुलाबी राजाला दळावा, की दादाला दळावा.
थोड्या टोपणी भरावा, टोपणी भरावा,
कोरड्या टोपली भरावा, टोपली भरावा.
नात्या तिला मी वाळावा, तिला मी वाळावा,
तिरमी वाळावा, तिरमी वाळावा,
बाय बाय दात्या नाही सवर, दात्या नाही सवरा,
जात्या गाई शवरा, जात्या गाई शवरा,
सुपारी वाजली गा, सुपारी वाजली,
सुपारी वाजवी ग, सुपारी वाजवी,
नवरा देवाला खंडेरायाला,
नवर देवाला खंडे रायाला.
हळद लागली, हळद लागली,
गेला हळद लागली, हळद लागली.
जात्या नाही सवरा, जात्या नाही सवरा,
गाई तवरा, दात्या गाई तवरा.
हळदीचा डाऊ ग, हळदीचा गडाऊ,
हळदीचा डाऊ ग, हळदीचा ग डाऊ.
बानोबाईसाठी नवऱ्या बाईसाठी,
बानुगाबाईसाठी, नवऱ्याबाईसाठी,
बानोबाईसाठी नवऱ्या बाईसाठी,
बानुगाबाईसाठी, नवऱ्याबाईसाठी.
नवऱ्या झाले खंडेराव ग, झाले ग खंडेराव,
नवऱ्या राजा कन्या राहू गे, राजा कन्या राहू.
झाले खंडेराव ग, झाले ग खंडेराव.
नवऱ्या राजा कन्या राहू गे, राजा कन्या राहू. चला
चला आता देवाची हळद दळायची. पाच सव्वा सव्वा सहा हळद दळायची.
अय मयूर.
फोटो घ्यायचा आहे का? तुमच्या मोबाईलमध्ये घेतला असता ना, आमचा का व्हिडिओ चालू आहे. हा काढ, हा काढा त्यांचा फोटो काढ. नाही आता ते मी टच केलं का तेव्हाच चालू होईल, तेव्हा काय प्रॉब्लेम नाही.
हळदी कुंकाचा ताट द्या.
मी हे करेल ना, पॉज करेल. जेव्हा सेकंद पडा तिकडून पुढं चालू होत, जवळ मी करीत नाही चालू. हळद दळाल्याशिवाय काय
पाच जणी चला.
घरातले सगळे आता लंगर काढायचं ना, उठा.
तुमचा कोणता चॅनल आहे?
गावगाडा आहे ना,
हा,
गावगाडा.
बोलवा ना मग.
तुम्ही टाकेल ना अजून काही?
नाही
चला धरा. छोटा आहे की याच्यापेक्षा?
बरं आहे, बरं आहे.
हा, बसा. अजून दो दोघे जण बोला ना.
चला
सरला ये, सरला या इकडे.
चला, याच्यातून कोणी या. गावगाडा, गावगाडा.
एवढं मोठं फुटा लागणार नाही का?
काय नाही, काय नाही.
खाली हळद बिळद ठेवा ना, पाच हळद टाका ना.
गणपती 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 गणपती
माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, गणराया गणपती बाई पती गपती बाई पती.
शारदा उभी वती उभी वती गवती उभी वती.
गणगागराची ग सईबाई ग बाई, सगळे सार उभी वती बाई वती गवती बाई वती.
माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, गणराया तुम्ही यावा तुम्ही यावा ग यावा तुम्ही यावा.
माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, गणराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
बाई ग बाई, संग शारदा घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
गणगागराच्या ग सईबाई ग बाई, संग सारे झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, गणरायाची मदत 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 मदत.
माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, गणरायाची मदत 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 मदत.
बाई ग बाई, आल्या शारदा कुदत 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 कुदत.
गणगागराच्या ग सईबाई ग बाई, आल्या सारद कुदत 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 कुदत.
माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, खंडेराया तुम्ही या बाई
माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, खंडेराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. संग माळा साला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, महादेवा तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. जात्याचा खुटा ग सईबाई ग बाई, जरा हळू हळू हलवा बाई हलवा ग हलवा बाई हलवा. जात्याचा खुटा ग सईबाई ग बाई, जरा हळू हळू हलवा बाई हलवा ग हलवा बाई हलवा. बोला, झालं का आई आणखी काही? ते नावाचं काय राहत? नावाचं काय हो वाघे?
हा वानाचं म्हणायचं.
म्हणा म्हणा, आठवत असेल एखादं म्हणा.
पाची जणी सवाशिनी, पाची जणी सवाशिनी, तुम्ही वानाला यावा, तुम्ही वानाला यावा. ये रामाचं नाव, ये रामाचं नाव, तुम्ही सांगून देवा, तुम्ही सांगून देवा.
ये नवऱ्याच्या बापा, ये नवऱ्याच्या बापा, असं काहीतरी आहे.
ते याला म्हणतात नवऱ्याची जुनी आंबे न्यारी मिरवायचा तवा.
झालं मग.
आंबे न्यारी मिरवायचा.